अकिवाट येथे गुरुदत्त साखर कारखाना रस्त्यावर ऊस वाहतुकीची वाहने अडवून वाहतुकीच्या नियमाचे पालन करण्याबाबत येथील पोलीस ठाण्याच्या वतीनं जनजागृती मोहीम राबवण्यात आली. वाहनधारक, बैलगाडी मालकांना रिफ्लेक्टरचे वाटप करून नियम मोडल्यावर शुक्रवारपासून कडक कारवाई करण्यात येईल, असा कडक इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिला.
सर्व ऊस वाहतूकदार, ट्रॅक्टर आणि बैलगाडी चालक यांना सूचना आहे की त्यांनी रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. ट्रॅक्टर चालकांनी पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर लावायचा आहे. बैलगाडीवाल्यांनी बैलांच्या शिंगाला व बैलगाडीच्या पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता कमी होईल. सर्व नागरिकांना विनंती आहे की सध्या ऊस वाहतूक सुरू असल्याने ओव्हरटेक करताना रस्त्याची पाहणी करून व बैलगाडी किंवा ट्रॅक्टर याची वाहतूक सुरू नये याची दक्षता घेऊन ओव्हरटेक करायचं आहे. सर्वांनी अपघात होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.
सध्या ऊस गळीत हंगाम सुरू झाल्याने रस्त्यावर वाहतुकीची गर्दी झाली. वाहनाला रिफ्लेक्टर नसल्याने, चालक मद्यपान करून वाहन चालवणे, मोठ्या आवाजात गाणी लावणे यामुळे अपघाताचं प्रमाण वाढले आहे. यावर नियंत्रण करता यावा, वाहन चालकांमध्ये जागृती करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी गुरुवारी वाहनधारकात जनजागृती मोहीम राबवली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, कॉन्स्टेबल सागर खाडे, शिरीष कांबळे, फारुख जमादार, संजय कांबळे आदी उपस्थित होते. Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.